आमदार जोरगेवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या दीर्घायुष्यासाठी केली प्रार्थना. घुग्घुस येथील दिनांक सतरा डिसेंबर रोजी मंगळवारी आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांचा जनसंपर्क कार्यालयात घुग्घुस इथं चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय भारतीय जनता पक्षाचे आमदार माननीय श्री किशोरभाऊ जोरगेवार यांच्या जन्मदिनी दीर्घायुष्यासाठी माजी उपसरपंच संजय तिवारी व त्यांच्या धर्मपत्नी मधुजी तिवारी हवन पूजा सुंदरकांड पाठाचं आयोजन करण्यात आले. तसेच शांती आणि सत्कर्म करण्याची शक्ती प्रदान हो अशी प्रार्थना करण्यात आली. भजन कीर्तनचे व धार्मिक विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. तसेच तिवारी मॉर्निंग वॉक मित्रपरिवारातर्फे सकाळी केक कापून वाढदिवस उत्साहात बनवण्यात आला. संजय तिवारींनी आपल्या मनोगतातून भाजपचे कार्यकर्ते व नागरिकांना बोलण्यात आले की आपले लोकप्रिय आमदार माननीय श्री किशोरभाऊ जोरगेवार यांना म्हटलंय की मेहनत नेहमी फळाला येते, हे तू पुन्हा एकदा दाखवून दिलंस. उशीर का होईना पण तुला तुझ्या कामात यश मिळालं, यातच सर्व काही आलं. तुमच्या मेहनतीनं मिळवलेल्या यशासाठी खूप खूप अभिनंदन करतो मी. याप्रसंगी भाजपाचे निरीक्षण तांड्रा, माजी सरपंच संतोष नुने, अनिल बाम, श्याम अगदारी, राजकुमार गोडसेलवार, महेश लट्टा, इम्रान खान, विशाल दामेर, मयूर कलवल, अरुण दामेर, पृथ्वीराज आगदरी, राकेश भेंदोडकर, उषाताई आगदारी, भारती सौदारी, सुनीता पाटील, सुचिता लुटे, रामाजी सिंग, रमन तांड्रा आदी उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज रामटेक, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.